अनेक अंगाने संकट होती, पण आनंद होता. माणसामध्ये एकमेकाविषयी प्रेम होतं आणि एकमेकाविषयी गोडवा होता, गावपण होतं. म्हणूनच बहिणाबाई चौधरी म्हणतात, लहानपण देगा देवा. याला कारणच आहे की लहानपणी आपला निखळ आनंद असतो आणि तोच लहानपणीचा आनंद 75 वर्षानंतर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लुटूया. काय कुणाच्या डोक्यामध्ये विचार आला माहित नाही, पण सगळं गाव एकत्र आलं. सगळे पक्ष, पार्ट्या, राजकारण, एकमेकाची दुश्मनी सगळं सगळं सोडून सगळी मंडळी या ठिकाणी दिसत आहेत आणि खरोखर हा आनंदाचा क्षण आहे. यामध्ये आम्हालाही मिसळता आलं आणि या गावाची ही आदर्शवत शाळा याही पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे, पुढची पिढी चांगल्या पद्धतीने शिकली पाहिजे. यासाठी या ठिकाणी काही शिक्षकांचा पट कमी आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु तुम्हाला सर्वात महत्त्वाचं हे या शाळेचा पट चांगला असल्यामुळं ही शाळा डिजिटल व्हावी, कॉम्प्युटराईज व्हावी, इथल्या मुलांना जगातलं तंत्रज्ञान सगळं यावं, यासाठी तुमच्या गावाला 20 लाख रुपयाचं डिजिटल शाळा करण्यासाठी मी माझ्या फंडातून तुम्हाला 100% मदत करेन आणि ही शाळा आदर्शवत व्हावी, चांगली व्हावी. यामधून तुम्हाला वेगवेगळ्या कॅम्प्युटर लॅब असेल, अजून वेगवेगळं त्या ठिकाणी साहित्य रंगरंगोटी करायची असेल, एक चांगली शाळा, एक आदर्श शाळा ही आपण करूया. आपली पुढची पिढी चांगली घडवूया आणि जर लहान लहान वयामध्येच त्यांच्यामध्ये संस्कार चांगले झाले, ज्ञानामृत पाजणारी शिक्षक मंडळी त्या ठिकाणी जीव ओतून काम करत असतील आणि सगळा गाव या शिक्षणाच्या बाबतीमध्ये एकत्र येत असेल, तर या गावाचं जे मगाशी गुरुजींनी खंत व्यक्त केली की आता कुठं जाण्याची गरज नाही, MPSC, UPSC सुद्धा या चाकोरेमध्ये बसून आपल्याला करता येईल. या प्रकारचं तंत्रज्ञान आपण या सगळ्या गावामध्ये विकसित करूया. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भर दुपारी 2-3च्या वेळेला अशी सगळी मंडळी, लहान थोर, एवढ्या मोठ्या संख्येनं अगदी माहेरी गेलेल्या सुद्धा सगळ्या महिला, माझ्या छोटे छोटे बालक, तरुण मित्र, आपण सगळे एकत्र आलात आणि हा कार्यक्रम अशा प्रकारचा अद्भुत असेल, एवढा मोठा असेल. मला वाटलं कुठेतरी छोटासा कार्यक्रम शाळेच्या पुढं गॅदरिंगचा असतो तसा असेल, परंतु तुम्ही गावकऱ्यांनी मोठी एक हिंमत बांधली आणि आपण सगळे गावकरी एकत्र येऊया, प्रेमाने एक दिवस साजरा करूया, आनंदाने साजरा करूया. ही भावना या गावाला निश्चितपणानं पुढे घेऊन जाईल. असंच तुमचं एकत्र येणं चांगल्या कामासाठी कायम राहू द्या, हाच संकल्प आजच्या दिवशी आपण सगळेजण मिळून करूया.